अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कणकवलीत गडगडाटासह पाऊस बरसला. 2 दिवसांपूर्वी झालेल्या पावसानं कणकवलीला झोडपून काढलं होतं. पोल कोसळून मोठं नुकसान झालं होतं. आताही जोरदार पाऊस कणकवलीत झाला.
कणकवलीमध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण आता पाहत आहोत कणकवलीमध्ये हा पाऊस सुरू आहे आणि दोनच दिवसापूर्वी कणकवलीमध्ये पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुटला होता आणि चक्रीवादळ झालं होतं आणि त्या चक्रीवादळामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान झालं होतं. कळसुलीमध्ये, हरकुळमध्ये तसेच सांगव्यामध्ये विजांचे पोल देखील कोसळले होते आणि त्यामुळे बऱ्याच जणांचं नुकसान झालं. अजून या नुकसानचे पंचनामे सुरू आहेत आणि तोवर दुसरा हा पाऊस विजांच्या गडगडाटासह कणकवलीला पडतोय. कुठेतरी पावसामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झाला एवढं निश्चित, पण सध्याच्या परिस्थितीत विजांचा गडगडाट मोठाने होत असल्यामुळे विद्युत पुरवठा काही ठिकाणचा खंडित करण्यात आलेला आहे आणि अशी सध्याची परिस्थिती आहे. कणकवलीमध्ये आपण शिवाजीनगरमध्ये आहोत आणि शिवाजीनगरमध्ये हा पाऊस सुरू आहे. कणकवली शहरासह आजूबाजूच्या तालुक्यातील गावांमध्ये देखील हा पाऊस सुरू आहे आणि हा पावसाचा जोर देखील थोडासा वाढलेला आहे. कुठेतरी या पावसाचा फटका अजून काही कणकवलीकरांना बसू नये एवढीच इथे इच्छा व्यक्त केली जाते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.